आपलं स्वप्न, आपलं साम्राज्य, swarajya digital media. संपादक श्री प्रकाश नारायण फरडे.
नमस्कार, मी प्रकाश फरडे. आज आपल्यासमोर एक छोटीशी बोधकथा सादर करतो. एक दानशूर राजा होता. त्यानं एक दिवस जाहीर केलं की उद्या माझ्या महलाचा मुख्य दरवाजा उघडला जाईल. त्यानंतर ज्याला जी वस्तू हवी असेल त्यानं फक्त त्या वस्तूला हात लावायचा, ती वस्तू त्याच्या मालकीची होईल. दुसरा दिवस उजाडला. सर्व लोक राजवाड्यात आले. गर्दी जमली. प्रत्येकजण आपल्याला हवी असलेली वस्तू शोधू लागला. कोणी सोनं घेतलं, कोणी पैसे घेतले, कोणी घोडा घेतला, तर कोणी दुभती जनावरं. राजा एका कोपऱ्यात थांबून हा सर्व प्रकार शांतपणे पाहत होता. अचानक त्याचं लक्ष एका चिमुकलीवर गेलं. ती गर्दीतून वाट काढत हळूहळू राजाच्या दिशेने येत होती. राजा पाहत असतानाच ती त्याच्याजवळ पोहोचली आणि तिने आपल्या नाजूक हातांनी राजाला स्पर्श केला. क्षणार्धात राजा तिचा झाला. राजाच तिचा झाल्यामुळे तेथील सर्व वस्तू देखील तिच्याच मालकीच्या झाल्या. ज्या पद्धतीनं राजानं लोकांना संधी दिली होती, अगदी त्याच पद्धतीनं परमेश्वर सुद्धा आपल्याला रोज संधी देत असतो. पण त्या लोकांसारखीच आपली चूक होते. आपण परमेश्वराऐवजी त्याने निर्मिलेल्या प्रापंचिक वस्तू निवडतो. पण कसं आहे ना, जर देवच आपला झाला तर संपूर्ण जग आपलं होईल. त्यानंतर आपल्याला हवी ती वस्तू आपल्या मालकीची करून घेता येईल. पर्याय सर्वांसाठी खुले आहेत. काय निवडायचं ते आपणच ठरवायचं असतं.